नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 7 मार्च 2025. आज रोजीचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पुणे. आवक आलेले 17,048 क्विंटल, किमान दर आहे 1300 रुपये, हे कमाल दर आहे 2500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1900 रुपये. यापुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली आहे 4513 रुपये 13 क्विंटल, किमान दर आहे 500, कमाल दर आहे 2300, सर्वसाधारण दर आहे 1400 रुपये. यापुढील बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आलेली आहे 5156 क्विंटल, किमान दर आहे 1000, कमाल दर आहे 2700, सर्वसाधारण दर आहे 1700 रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. ही फळे भाजीपाला जात आहे लोकल कांदा. आवक आलेले 3466 क्विंटल, किमान दर आहे 1000, कमाल दर आहे.